लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की नैना अंजूला सांगून जाते की तुम्ही तिघांनी पण सुट्टीवर जायचं आहे, पण ती तयार नसते आणि ती म्हणते जर असं केलं नाहीस तर तुला कामावरनं काढून टाकेल. इकडे मात्र कला आणि अद्वैत दोघेही जण किचनमध्ये असतात. कला अद्वैतला म्हणत असते इकडे दे, मी तुला ऑमलेट करून देते, पण अद्वैत काय ऐकायला तयार नसतो आणि अद्वैतला काही जमत नसतो आणि कला त्याला सतत सांगत असते अंडा इथे ओट्यावर फोडू नको, अंड्याचा वास जाता जात नाही. पण अद्वैत मात्र ऐकायला तयार नसतो आणि त्याला कांदाही धड कापता येत नाही आणि अंडही फोडता येत नाही. इकडे मात्र कला त्याला सतत सांगत असते तू दे इकडे, तुला नाही जमणार, उगाचच तू खराब करून ठेवशील, मी तुला बनवून देते. परंतु अद्वैत म्हणतो काही गरज नाही, तू तुझी खिचडी बनव, नाहीतर तुझी खिचडी खराब होईल. असं म्हणून तो स्वतःचं ऑमलेट बनवायला सुरू करतो, परंतु त्याच्या हातनं अंड हे जोरात खाली पडतं आणि सगळं अंड ओट्यावर फुटल्यामुळे पुन्हा कला त्याला ओरडू लागते, मी तुला सांगितलं होतं ना की ओट्यावर फोडू नको म्हणून, बघ आता सगळं वास वास होईल आणि तो वास लवकर जाणार पण नाही, तुला सांगितलेलं समजतच नाही. तर तरी पण तो पुन्हा तिला म्हणतो की हो माझं मी बनवेल कसं बनवायचं ते, तू तुझ्या खिचडीकडे लक्ष दे. म्हणून पुन्हा सतत त्या दोघांमध्ये वाद सुरू असतात आणि आता शेवटी कला म्हणते जा तुला काय करायचंय ते कर. असं म्हणून अद्वैत आपलं ऑमलेट बनवतो, पण मात्र त्याला ऑमलेट बनवायला काही जमत नाही, तो एकदम जळकं आणि खराब असं ऑमलेट बनवतो. परंतु इकडे कलाला त्याची दया येत असते, पण आता तो ऐकायला पण तयार नसतो. म्हणून कला म्हणते आता काय करणार मी तरी, हा ऐकतच नाही तर. त्यानंतर मात्र आता दोघेही जण जेवायला बसतात आणि कला त्याच्या ऑमलेटकडे बघते आणि मनातल्या मनात हसू लागते. पुढील भागात आपण बघणार आहोत की कला त्याला विचारते खायचंय की तुला ऑ-, ऑमलेट का देऊ माझी खिचडी थोडीशी, बघ मूड बदलला तर छान केली आहे मी. तर तेव्हा तो म्हणतो एवढं समोर मस्त असं ऑमलेट असताना कोणती मिळमिळीत खिचडी खाईल, तूच खा ती खिचडी, असं म्हणून तो नकार देतो. इकडे मात्र आता तो त्याच्या ऑमलेटकडे बघतो आणि बोलू लागतो की जगामध्ये एवढं वाईट ऑमलेट मी कधीच पाहिलं नव्हतं, पण आता कलासमोर तर चूक तो एक्सेप्ट करू शकत नाही, म्हणून आता तसंच वाकडं तिकडं तोंड करून का होईना पण कलाला न दाखवता ते ऑमलेट तो खातो. आणि आता कलालाही हसू आवरत नाही, परंतु ती खिचडी ऑफर करते, पण अद्वैत मात्र काही ऐकायला तयार नसतो. आणि इकडं ते ऑमलेट खाल्ल्यामुळे आता अद्वैतचं पोट तर काय भरलेलं नसतं आणि रात्री मात्र दोघंही झोपी जातात. तर तेवढ्यात अद्वैत रात्री उठून पुन्हा किचनमध्ये येतो आणि आईस्क्रीम आणि फ्रूट हे सगळं खातो, कारण त्याची भूक अजूनच वाढलेली असते, त्याला भूक लागलेली असते. पण आता तो कलाला सांगू शकत नाही, त्यामुळे तो घरामध्ये असलेले फ्रूट्स आणि आईस्क्रीम असं सगळं काही खात असतो. त्यामुळे हे सगळं खाल्ल्यानंतर आता तो रात्री पुन्हा रूममध्ये झोपी जातो आणि अंड्यावर हे सगळं खाल्ल्यामुळे त्याला खूपच त्रास व्हायला लागतो. अचानक रात्रीतून त्याची तब्येत खूप खराब होते. इकडे मात्र कला झोपी गेलेली असते आणि अद्वैतची तब्येतच खूप खराब झालेली असते. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.